सरकारकडे केला आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी प्रशांत लबडे, तालुका जिल्हा नांदेड, राहणार ढोकी. तर सायळफाटा ते वाघी यामध्ये रेल्वे प्रशासनाचा एक ब्रिज होता, तर तिथं कमरं इतकं पाणी यायचं नेहमी. तर मी जे गव्हर्मेंट पोर्टल आहे PG portal, तिथं एक कंप्लेंट टाकली आणि त्यांनी स्टार्टिंगला सांगितलं की पावसाच्या पाण्यामुळं तिथं हे झालेलं आहे, पाणी साचलेलं आहे. तर मग मी त्याच्यावर अजून कंप्लेंट टाकली की ठीक आहे, आत्ता पावसाचं पाणी आहे, पण तुम्ही त्याच्या जो निचरा आहे पाण्याचा ते करण्यासाठी काय उपाययोजना केल्यात. मग त्यांनी त्यानंतर सांगितलं की त्यांचा मला एक पाठपुरावा केला मी पत्राद्वारे आणि त्यांनी मग सांगितलं की तिथं एक पाईप टाकलेला आहे त्यांनी आणि तिथून पाणी पूर्ण निचरा होत आहे. तर आता आमचा वाघीचा जो सायळफाटा ते वाघीचा जो ब्रिज आहे तिथं पाणी साचत नाही आहे, तर तो प्रकरण म्हणजे संपलेलं आहे. पण आता इथं जे दुसरे ब्रिज आहेत तिथे सेम प्रॉब्लेम आहे, तर तो पण तशाच प्रकारे सॉल्व्ह करावा अशी माझी इच्छा आहे.
यापूर्वी लोकप्रतिनिधींना चर्चा केली का, तक्रार केली का?
नाही, लोकप्रतिनिधींना तर मी तक्रार करण्यापेक्षा त्यांचा तो भाग आहे ते त्यांना ते कळतच असेल, पण माझ्या हातात जे होतं, आता मी काय लोकप्रतिनिधींना भेटत नाही किंवा मी काय आपला पॉलिटिकली काही कनेक्टेड माणूस नाही, तर माझ्या हातात PG portal होतं, मी सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम करणार माणूस, मी तिथं कंप्लेंट केली आणि तिथून मी फॉलोअप घेत राहिलो आणि तिथून रिप्लाय करून मी ते काम तुर्तास पूर्ण कंप्लीट केलेलं आहे. तिथं पाणी साचत नाही आता.